ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकशे पासष्ट, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग. श्री गणेशाय नमः. हे अर्जुन, आब्रह्मभुवनात् सर्वे लोकाः पुनरावर्तिनः संति. हे कौन्तेय, माम उपेत्य तु पुनः जन्म न विद्यते. हे अर्जुना, ब्रह्मलोकापर्यंतचे जे सर्व लोक आहेत ते पुनरावर्ती पुनरावर्ती आहेत म्हणजे त्यांना उत्पत्ती व विनाश आहेत. परंतु हे कौंतेया, माझी प्राप्ती झालेल्यांना मात्र पुनर्जन्म संभवत नाही, कारण मी कालातीत आहे आणि ब्रह्मादिक सर्व लोक कालाने मर्यादित असल्याने अनित्य आहेत. एरवी ब्रह्मपणाची भडसे न चुकतीची पुनरावृत्तीचे वळसे परी निवटलियाचे जैसे पोट न दुखे. नातरी चेईलियानंतरे न बुडीजी न बुडीजे स्वप्नीचे नि महापुरे तेवी माते पावले ते संसारे लिंपतीची ना. एरवी जगदाकाराचे सिरे जे चिरस्थायीयांचे धुरे ब्रह्मभुवनगा चवरे लोकाचळाचे. जिये गावीचा पहारू दिवोवरी एका अमरेंद्राचे आयुष्य न धरी विळोनी पाती उठी एकसरी चौदा जणांची. एरवी ब्रह्मपदाचा थोरपणा प्राप्त झाल्याची भडसे म्हणजे घमेंड असणाऱ्यांना म्हणजे ब्रह्मदेवाला देखील पुन्हा पुन्हा येणारे पुनरावृत्तीचे म्हणजे पुनर्जन्माचे वळसे म्हणजे फेरे चुकत नाहीत. परंतु निवटलियाचे म्हणजे मृत झालेल्या माणसाचे पोट ज्याप्रमाणे दुखत नाही, नातरी म्हणजे नाहीतर चेईलिया म्हणजे जागृत झालेल्या झालेला माणूस स्वप्नातील महापुरामध्ये बुडत नाही, त्याप्रमाणे माझ्या स्वरूपी पावलेले पुरुष संसार बंधनाने लिप्त होत नाहीत. एरवी जे चौदा भुवने असलेल्या जगदाकाराचा सिरे म्हणजे शिरोभाग आहे ते सर्व चिरस्थायी पदार्थांचे धुरे म्हणजे अग्रस्थान आहे आणि जे ब्रह्मभुवन व सत्यलोक हे लोकाचळाचे म्हणजे त्रैलोक्यरूप पर्वताचे चवरे म्हणजे शिखर व मस्तक आहे. ज्या सत्यलोक गावच्या दिवसातील एका प्रहरापर्यंतही अमरेंद्राचे म्हणजे इंद्रदेवाचे आयुष्य टिकत नाही, तर त्या दिवसात एकसारख्या चौदा जणांच्या पाती म्हणजे पंगती जेवून उठतात म्हणजे चौदा इंद्र होऊन जातात.
यत्ते अहोरात्र विदहा जनाः सहस्रयुगपर्यंतं ब्रह्मणः अह ताम युगसहस्राम रात्रीं च विदुः. कारण की चार युगे सहस्त्र वेळा गेली असता जो काळ जातो तो ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि त्यानंतर तितकाच काळपर्यंत ब्रह्मदेवाची रात्र येते. हे सर्व जे लोक जाणतात ते ब्रह्मदेवाचे अहोरात्र जाणणारे लोक होय. जे चौकडिया सहस्त्र जाये तै ठाये ठावो विळूची होय आणि तैसेची सहस्त्र वरिये पाहे रात्रीचेथ. एवढे अहोरात्र जेथीचे तेणे न लोटती जे भाग्याचे देखती ते स्वर्गीचे चिरंजीव. येरा सुरगणांची नवाई विशेष सांगावी येथ काई मुद्दल इंद्राचीची दशा पाही जे दिहाचे चौदा. परी ब्रह्मयाची आही आठा पहारा पहाराते आपुलिया डोळा देखते जे आहाती गा तयाते अहोरात्रविद म्हणिपे. जई म्हणजे जेव्हा चौकडिया म्हणजे सत्य, त्रेता, द्वापर व कली या चार युगांच्या सहस्त्र फेऱ्या होतात तेव्हा ठाये ठावो म्हणजे वास्तविक ब्रह्मदेवाचा वेळूची म्हणजे एक दिवस पूर्ण होतो. आणि त्याचप्रमाणे अशा सहस्त्र चौकड्यांची जेथे रात्र देखील आहे. एवढे मोठे अहोरात्र म्हणजे दिवस व रात्र जेथे आहेत तेथे जे भाग्यवान पुरुष आहेत ते न लोटती म्हणजे मरण न पावता तेथील अहोरात्र पाहतात. ते पुरुष म्हणजे स्वर्गामधील चिरंजीव होय. जेथे मुद्दलात देवांचा राजा असलेल्या इंद्राचीच दशा अशी आहे की ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा इंद्र होऊन जातात, तेथे येरा म्हणजे इतर सुरगणांची म्हणजे देवांची नवलाई विशेष काय सांगायची. परंतु ब्रह्मदेवाच्या आठही प्रहरांना आपल्या डोळ्यांनी पाहणारे जे पुरुष तयाते म्हणजे तेथे आहेत त्यांना अहोरात्रविद म्हणजे जाणणारे असे म्हणतात. अहरागमे सर्वाः व्यक्तयः अव्यक्तात् प्रभवन्ति पुनः रात्र्यागमे तत्र अव्यक्त संज्ञके एव प्रलीयन्ते. सर्व चराचर भूत समुदाय ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या आरंभी अव्यक्तापासून म्हणजे ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरापासून व्यक्त म्हणजे उत्पन्न होतात आणि ब्रह्मदेवाच्या रात्रीच्या आरंभी त्या अव्यक्त नावाच्या ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरात विलीन होतात.
तये ब्रह्मभुवनी दिवसे पाहे ते वेळी गणना केही न समाये ऐसे अव्यक्ताचे होये व्यक्त विश्व. पुढती दिहाची चौपाहारी फिटे आणि ह्या आकार समुद्र आटे पाठी तैसाची मग पहाटे भरो लागे. शारदेचिये प्रवेशी अभ्रे जिरती आकाशी मग ग्रीष्मांती जैशी निगती पुढती. तैशी ब्रह्मदिनाची आदी हे भूतसृष्टीची मांदी मिळे जव सहस्त्रावधी निमित्त पुरे. पाठी रात्रीचा अवसरू होये आणि विश्व अव्यक्ती लया जाये तोही युगसहस्त्र मोटका पाहे आणि तैसेची रचे. त्या ब्रह्मदेवाच्या भुवनी ज्यावेळी दिवस उगवतो त्यावेळी त्या अव्यक्त निराकाराचे साकार व्यक्त विश्व अशा रीतीने उत्पन्न होते की त्याची गणना कोठेही करता येत नाही. पुढे त्या दिवसाचे चार प्रहर संपले की आकार समुद्र आटतो म्हणजे नाहीसा होतो आणि पुन्हा पहाट झाली की पहिल्याप्रमाणे तसाच भरू लागतो. शरद ऋतूच्या आरंभी आकाशातील अभ्रे म्हणजे ढग आकाशातच जिरतात आणि ग्रीष्म ऋतूच्या अंती जसे पुन्हा उत्पन्न होतात त्याप्रमाणे ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या आदी म्हणजे आरंभी ही भूतसृष्टीची मांदियाळी म्हणजे समुदाय सहस्त्र चौकड यांच्या अवधीचे निमित्त पुरते होईपर्यंत उत्पन्न होत राहतात. पाठी म्हणजे मग ब्रह्मदेवाच्या रात्रीचा अवसर होतो आणि व्यक्त रूपाला आलेले हे विश्व अव्यक्त रूपामध्ये लयाला जाते. तोच ही सहस्त्र युगांची लहान वाटणारी रात्र संपून थोडेसे उजाडताच पूर्वीप्रमाणे विश्वाची रचना पुन्हा होऊ लागते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.